त्या उठला फुटला, फुटला सात बारा मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि सुंदर आशिवाद कोण होणार एक नंबरचा चा वाल अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर आशिवाद शेवटच्या हो क्षणाला कोर बाजी मारतो आणि अतिशय सुंदर शेवटच्या हो क्षणाला बाजी मारला आणि निरवाड वर्चस्व पट फिरण निर्वा रोडच्या पटकावलं घर सुट्टा काढला सीमे सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा एक नंबरचा मानकरी केला इथं बैलगाडी शर्दी सुट्टा झाला कारण माती खटाऊची आहे पंचेचाळीस हजार प्लस ची आहे विधानसभेला सुद्धा सुट्टा गेला आणि महाराष्ट्रात बऱ्या बऱ्याला तोंडा आणि कृत हे चूथर खरे सम्राट आमदार महेश दादा शिंदे साहेबांच्या पाठबळाने सात बऱ्याच ऐतिहासिक मैदान आज निर्वातपणे संपन्न झालं